सांगलीत अवकाळी पावसाला सुरुवात होताच नालेसफाईचं काम युद्धपातळीवर सुरू झालंय. मिरज सांगली रस्त्यावर अतिक्रमण काढून साफसफाईचे आदेश दिले आहेत. कोल्हापूरमधील मुख्य चौकात पावसामुळे गटारी आणि क्रॉसड्रेन चोकअप होऊन वाहत होते. आरोग्य विभागाच्या 100 कर्मचाऱ्यांच्या साहाय्यानं नाले आणि चौक सफाई करण्यात आली. प्रामुख्यानं लक्ष्मीपुरी, महाद्वार रोड, राजारामपुरी आणि CPR चौक या ठिकाणची सफाई करण्यात आली. अवकाळी पावसामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील आंबा पिकांचं मोठं नुकसान झालंय. केसर आंब्याचे 5 ते 7 लाखांचं नुकसान झालंय. जिल्ह्यात सतत पडणाऱ्या अवकाळीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. सोलापुरात 1 लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालाय.
यापुढे केवळ गरजू महिलांसाठी
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 11 लाख महिलांना पहिले 3 हप्ते मिळाले.
केवळ गरजू महिलांसाठी
मात्र विधानसभा निवडणुकीनंतर निकषानुसार पडताळणी सुरू झाली, त्यानुसार लाभ मिळणं बंद झालंय.
योजना यापुढे केवळ गरजू महिलांसाठी केवळ गरजू महिलांसाठी सुरू राहणार. योजना यापुढे केवळ.